नमस्कार, आपण पाहताय महामराठी न्यूज. मी उमेश जगताप. बातमी आहे मुंबईच्या म्हाडा कार्यालयातून. आपण अनेक वेळा भ्रष्टाचाराला बळी पडणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा ऐकल्या असतील, पण भ्रष्टाचाराविरोधात लढणाऱ्या त्या महिलेने फक्त आरोपच नाही तर अक्षरशः नोटांचा पाऊस पाडल्यासारख्या नोटा उधळत अधिकाऱ्यांच्या नावाने आक्रोश व्यक्त करत रोष व्यक्त केला. पाहुयात नक्की काय आहे त्या महिलेचा आक्रोश. ही घटना आहे शुक्रवारी मुंबई वांद्रे येथे असलेल्या म्हाडा मुख्य कार्यालयातील त्या अधिकाऱ्यांच्या कार्यालयात. या व्हिडिओतील आंदोलक महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत की ज्या भ्रष्टाचार विरोधी आवाज म्हणून अधिकाऱ्याच्या दालनात जाऊन गळ्यात पैशांच्या नोटांचा हार घालत अक्षरशः त्या अधिकाऱ्याच्या केबिनलाही नोटांचा हार घालत जाब विचारत त्या अधिकाऱ्याचे नाव घेत आरोप करत नोटा उधळत भ्रष्टाचार विरोधी रोष व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यावेळी उपस्थित रक्षकांनी त्या आंदोलक महिलेस रोखण्याचाही प्रयत्न केला. पाहुयात नक्की काय घडले ते.
हा, मी पैसे, मला हात नाही लावायचा, मी उडी मारणार लगेच. मी उडी मारणार, अजिबात नाही. उडी मारू मी? मी उडी मारू? मला भेटायचं नाही. 20 वर्ष माझ नाही. तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना, मी उडी मारणार हा. हा, मी घरी जाऊन पण विष पिणार. हे पैसे घेऊन आले भीक द्यायला. जॉईंट सीओ म्हाडा, ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अवहेलना तुम्ही करताय. ह्या उमेश वाघनी 20 वर्ष गरीब लोकांना घरं दिलेली नाहीयेत. त्याचा रेट, ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे. तुम्हाला कुठे रूम पाहिजेत? ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये, बांद्रामध्ये, म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत. कुठे रूम पाहिजे? 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 10 लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीएची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे. 20 वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः सीओ साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले, त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं. मी आंदोलन घेतलं कालपासून, तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही. आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले, हे भीक, ही भीक घे उमेश वाघ, भीक घे, घे तुझ्या बायका पोरांना कपडे घे, मला हात लावायचा नाही, मी वरनं उडी मारणार. कोण मला मारणार आहे? मला कोण मारणार आहे? घे उमेश वाघ, काय पाहिजे तुला सांग. तुला पैशांचा हारांचा नोट, नोटांचा बंडल. उमेश वाघ भीक घे, गरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी खा. 10-10 लाख रुपये देतात त्यांना रूम. तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड, सामूहिक सामूहिक आत्महत्या आता सगळ्या महिला करणार. त्या दिवशी 3 तारखेलाच, ते 27 तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर, मी थांबवलं.
त्यांना सांगून नाही पटत आहे. घे उमेश वाघ, तुला काय पैसे पाहिजेत, तुला किती पैसे पाहिजेत, घे, देते तुला, घे. मुख्यमंत्री साहेब, जर एकनाथ शिंदेजी, जर तुम्ही आज नाही सांगवलं ना, हे थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब, कोणीच थांबवणार नाही.
कॅमेरा बंद करा.
कॅमेरा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे.
बंद करा, तुम्हाला
मला अटक करा कायदेशीर. मला माझा कॅमेरा बंद केला.
नाही काय करू शकत.
माझे पुरावे, माझे पुरावे, माझे पुरावे जर मिटवत नाही, माझे पुरावे.